गाईज, आता मी चालली आहे बेडरूममध्ये, कारण की बाहेर काम चालू आहे. इथं मम्माने बेड साफ करून ठेवलं. इथे माझी सीझर भेटली. ही मी टोपी बनवलेली आहे, ती दाखवते. किती दिवसापूर्वी इच्छा होती, झालंच नाही दाखवायचं. गाईज, तुम्ही सांगा, ह्यातले सगळे स्टिकर्स त्या भिंतीवर चिटकवल्यात. हे बघा, दाखवते. हे सगळे स्टिकर्स मी तिकडे चिपकू का इथेच राहू दे? कमेंट करून नक्की सांगा, मग मी कमेंट करून तसं कर. कुठं? हा, घेऊ नको, सूट का घेऊ नको. मला वाटलं स्टिकर.
अकर बकर बंद.
अशी नंब्या पुरुषो सोसे निकला दावा चो निकला. गाईज, हिचं मी नाव सोफिया ठेवलंय, कारण की ना हिच्या गळ्यात चेन आहे आणि हिच्या पण गळ्यात चेन असते आणि हिच्या पण गळ्यात चेन असते. हिथं नाही दिसणार. चला, हिथं दाखवते. दिसली का? दिसली? हा आगाऊपणा करायला लागली. विहान, नको. हे बघ, ये मेरा कमरा है.
है मेरा है.
ये जा ना, मला ब्लॉग करू दे यार.
है मेरा.
मामांना जेवायला वाढले. ये ताजमहल. आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक दिन उसको चींटी ने खाया, हाथी को बीमार भगाया. एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को बीमार भगा. आता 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 कोणतं गाणं? टुकुमुकू डॉल, टुकुमुकू टुकुमुकू. कोणतं गाणं म्हणते? टुकुमुकू डोले जे बघुले कान, गणूल माझा दिसतोय माझा दिसतोय.
या जेवायला.
मम्मा, मला नाही आवडत ही भाजी.
मिक्स व्हेज आहे, मिक्स व्हेज.
माझं पोट भरले, नको मला.
इकडे पटकन आ करून मला सांगायचं कशी झाली भाजी. लवकर ये.
आम्ही सांगतो मी कशी झाल्या.
चलो. हा.
मी पहिल्यांदाच विहानला मग.
हे मोठं घेतलंय मी.
नाही नाही नाही.
धर लवकर.
नाही.
दमत अवश्य. मला भूक असू दे, मला भूक लागल्या खूप.
चालू आहे इथं.
मला लागते का बघू.
तुला पण चालते मग.
नाही.
नाही मग आता दुसरी भाजी जाते.
मला बटाटा नको आहे.
हा, बटाटा नाही देत, दुसरी भाजी देते. हात काढ जरा.
फ्लावर पण नको आहे.
वांग देते.
वांग पण नको आहे.
बघितलं कोणत्या भाज्या खाते ही? एकही भाजी खात नाही.
बटाटा.
बटाटा देऊ? हां.
नुसता.
हा कर.
झालं, मला खूप भूक लागल्या. एवढं कुठे जवळ फोन?
खात होते घास. फ्लावर का चालला?
सगळ्या भाज्या खायच्या असतात.
हा, आता फक्त बटाटाच आहे, मग फ्लावर बिवर नंतर खाईल मी.
बाळ माझं कसं खातं. एका जागेवर बसून खायचं मग.
ठेवू पण नाही शकत फोन. हा आलो आहे.
तर धर सिया, हा कर.
थांब. तर गाईज, आता थोड्या उशिरा बेलते खाल्ल्यानंतर बघ.